श्री स्वामी समर्थ. आता आम्ही काही स्वामींच्या मंत्राबद्दल, त्यांच्या जपाबद्दल जे काही दोन गोष्टी माहिती सांगत आहे ती तुम्ही काळजीपूर्वक ऐका. म्हणजे स्वामींचा जप कसा करावा, मंत्र कसा करावा, कोणते जप करावे, किती वेळा करावे, कोणत्या वेळेला करावे, त्यांचे स्थान कुठं, साहित्य काय काय लागणार आहे, हे मी तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि त्यानुसार तुम्ही स्वामींचा जप, स्वामींचा मंत्राचा जप करू शकता. तर चला आता व्हिडिओला वेळ न घालवता मी सुरुवात करते. तर स्वामींचा जप करण्याची सर्वात सोपी आणि प्रभावी पद्धत म्हणजे त्यांचा जप आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे. श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा जप आहे. मंत्र सर्वात सामान्य आणि लोकप्रिय मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ. त्या व्यतिरिक्त अजून एक माला मंत्र देखील आहे. तो मंत्र आहे ओम अभयदत्त श्री स्वामी समर्थाय नमः. तर आता हे जप कसे करायची, त्याची पद्धत काय आहे, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर जप करायची वेळ, जपासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी लवकर पहाटे स्नान करून, जर हे शक्य नसेल तर सकाळी लवकर किंवा संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी जप करायचा. त्यांचं स्थान म्हणजे जप कुठे करायचं, शांत आणि स्वच्छ जागी आपल्या देवघरासमोर किंवा स्वामींच्या प्रतिमेसमोर बसावून हे जप करायचं आहे. त्या जपासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहेत, तर जपासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ वापरावी. माळेमध्ये 108 मणी आणि एक मेरुमणी म्हणजे गुरुमणी जो मधला असतो तो गुरुमणी असतो. जपाची सुरुवात मेरुमणीच्या शेजारच्या मण्यापासून करावी व आवर्तन पूर्ण झाल्यावर मेरुमणी ओलांडू नये, तर माळ फिरवून दुसऱ्या बाजूने पुन्हा जप करायचा. मेरुमणी बोटाच्या सहाय्याने ओलांडायचं नाही आहे, आपल्याला ती माळ फिरून दुसऱ्या साईडनी जप करायचा असतो. तर आता ह्या जपाची संख्या किती आहे? दररोज किमान एक माळ, म्हणजे एका माळेमध्ये 108 मणी असतात, असे 108 वेळा किंवा तुमच्या सोयीनुसार 11 माळा जपण्याचा प्रयत्न करायचा. एक माळेमध्ये 108 मणी असतात, असे 11 माळ किंवा एक माळ करू शकता. आता एकाग्रता, जप करताना संपूर्ण लक्ष मंत्राच्या उच्चारावर किंवा अर्थावर केंद्रित करायचं. आपलं मन विचलित झाल्यास हळुवारपणे परत मंत्राकडे आणा. शक्यतो होतं आपण मंत्र म्हणा किंवा कुठची आरती किंवा देवपूजा करताना आपलं मन चंचल होऊन जातं, तर तसं झालं तर लगेच आपलं मन विचलित झालं तर हळुवारपणे मंत्राकडे आणायचं आहे. पवित्रता, जप करण्यापूर्वी हात, पाय आणि तोंड धुवावे आणि स्वच्छ आसनावर बसावे. आसनावर बसून आपल्याला हे जप करायचं आहे. त्याचे प्रकार: जप मोठ्याने मोठ्याने, हळू आवाजात किंवा पूर्णपणे मनातल्या मनात करता येतो. यापैकी मानसिक जप सर्वात श्रेष्ठ मानला जातो. मनाने केलेला सर्वात श्रेष्ठ असा जप मानला जातो. आता या जपाचे काय काय फायदे होतात ते बघूया. मानसिक शांती. नियमित जपाने मन शांत होते आणि ताणतणाव कमी होतो. आरोग्य. यामुळे शारीरिक आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. आत्मविश्वास. जीवनात यश मिळते आणि इतरांकडून होणारी निराशा किंवा फसवणूक टाळता येते आपल्याला. आध्यात्मिक संबंध. जपाने स्वामी समर्थांशी एक खोल आध्यात्मिक बंध निर्माण होतो आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. तुम्ही मनामध्ये कधीही, कोणत्याही वेळी स्वामींचा नामजप करू शकता, कारण स्वामी नामस्मरणानेच महत्त्व खूप मोठे आहे. तर श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ हे कमेंट्समध्ये लिहून जा. तर भेटूया आता अशाच पुढच्या माहितीमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.